हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मागच्या वेळी पण मी तुम्हाला ही गोष्ट दाखवायची राहून गेली होती आणि आज मला ती परत कपाट स्वच्छ करताना गावली. ती म्हणजे आमच्या लग्नाचा अल्बम. आणि एक गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे आमचं लग्न कोरोनामध्ये झालं होतं, त्यामुळे मेकअप आर्टिस्ट वगैरे काही बोलवली नव्हती. त्यामुळे प्लीज व्हिडिओला जज करू नका. एक मजा म्हणून हा व्हिडिओ नक्की एन्जॉय करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप छान आहे. तर असा होतो अल्बम सुरू. तर कोरोना असूनही माझ्या आईवडिलांनी खूप प्रेमाने हा अल्बम बनवून घेतलेला आहे आणि यामध्ये खूप छान अशा आठवणी आहेत. त्यामुळे प्लीज मन लावून हा व्हिडिओ पहा. मी माझ्या सगळ्या नात्यांची तुम्हाला यामध्ये ओळख करून देईन. हा माझा लग्नाचा जो शालू आहे तो आहे आणि ही माझी लग्नाची साडी आहे. हे माझे काही साखरपुड्याचे फोटो आहेत आणि ह्या इकडच्या पानावर ज्या दिसतात त्या माझ्या गलीतल्या वगैरे मैत्रिणी आहेत. आणि ही माझी चुलत बहीण आहे निळ्या ड्रेसची आणि तिच्या शेजारची आहे ती म्हणजे माझी वर्गमैत्रीण. त्यानंतर ही आहे जी मोठी दिसते ती माझी आजी. आणि आता इथं माझ्या चुलत्या दाखवते तुम्हाला. आजी ही एक नंबरची चुलती आहे, ही दोन नंबरची चुलती आहे आणि आमची मम्मी तीन नंबरची आणि इकडची ग्रीन कलरची आहे ती चार नंबरची चुलती. अशा या चुलत्या आहेत माझ्या. त्यानंतर हा माझा मोठा भाऊ, हे माझे एक नंबरचे काका, हे दोन नंबरचे काका, माझे वडील तीन नंबरचे आणि हे चार नंबरचे काका. अशी ही फॅमिली आहे माझी. आणि त्यानंतर बघू शकता असे खूप छान छान असे फोटोज वगैरे आले होते. अल्बम बघताना नेहमी एक गोष्ट आवर्जून जाणवते ती म्हणजे मुलगी कितीही लाडात प्रेमात वाढलेली असली तरी तिला आपल्या आईबाबांचं घर सोडून जावं लागतं आणि नवऱ्याच्याच घराला आपलं मानून तिथली सगळी नाती जपावी लागतात. असंच असतं नेहमी. असो. याची मी ओळख तुम्हाला रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये पण दिली होती. हा माझ्या लास्टच्या काकांचा मोठा मुलगा हितेश आहे आणि हा दोन नंबरच्या काकांचा मुलगा म्हणजे विजू भाऊ आहे तो माझा. त्यानंतर हा त्याचा छोटा भाऊ प्रितेश, म्हणजे हितेश प्रितेश तुम्हाला त्यावेळी पण मी सांगितलं होतं. आणि ही माझी आत्या आहे, एकच आत्या आहे मला आणि ही माझी आत्या आहे. त्यानंतर इथे जे दिसतोय तो माझा मोठा भाऊ आहे आणि इथे दिसत आहेत ते माझे चुलत मामा आहेत. सगळी जे भावकी वगैरे आहे त्यांचेच हे फोटो आहेत आणि प्रत्येकाची डिटेलमध्ये ओळख करून नाही देणार मी तुम्हाला. हे आहेत माझे मामा. मामा पण मला एकच आहेत आणि लग्नामध्ये आणतानाचा हा फोटो होता. आणि तुम्हाला आवर्जून एक गोष्ट दिसेल माझ्या लग्नाच्या फोटोमध्ये, ते म्हणजे प्रत्येकाच्या तोंडाला मास्क होता, कारण भर कोरोनामध्येच माझं लग्न झालं होतं. आणि मला नंतर व्हिडिओ बघताना जेव्हा व्हिडिओ शूटिंग आणि फोटो पाहिले होते तेव्हा खूप खूप हसू आलं होतं, असं वेळ लग्न झालं होतं त्यामुळे. आणि हे बघू शकता, हे देवळामध्ये फोटो काढले होते आणि बाशिंग इतकी मोठी मोठी होती की फोटोमध्ये बाशिंगच जास्त दिसत होती, बघू शकताय. पण काही जरी असलं तरी माझ्या आईवडिलांच्यामुळे माझ्या ह्या आठवणी तरी राहिल्या. एकेकांची लग्न टेरेसवर झाली होती, त्यांचा एकही फोटो नाही आहे. त्या मानाने माझं खूप छान लग्न झालं होतं. हे माझे आजी आजोबा म्हणजे मम्मीचे आईबाबा, हे चुलत चुलता चुलती आणि आजी सासूबाई, ह्या चुलत सासूबाई, त्यांचा मोठा मुलगा रतन भाऊजी आणि ह्या माझ्या चुलत नंदुबाई सानिका त्यांचं नाव आहे. आणि त्यानंतर हे आहेत यांचे मामा मामी आणि इथे दिसते ती ही माझी मावशी, माझी आजी आणि बरीच नाती आहेत ओळख करून देण्यासारखी. हे आहेत माझे आईवडील, त्यांना तुम्ही बरेचदा व्हिडिओमध्ये पाहिला आहे. हा माझा मोठा भाऊ आणि मी बघा इथे आहे. <laughs> आणि माझा मेकअप बघू शकता तुम्ही किती वेळ झाला होता. आणि त्यानंतर ही आहे माझी चुलत मामी, ही माझी सख्खी मामी, हे माझे चुलत मामा आणि हे माझे सख्खे मामा. आणि त्यानंतर हे जे आहेत ते माझ्या गलीतले वगैरे सगळी लोकं आहेत, ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसू शकतात. हे आहेत माझे आजोबा, हे माझे आत्तीचे मिस्टर आणि हे आत्तीचे दीर. ज्यांची ज्यांची ओळख करून द्यायला पाहिजे ती मोठी मोठी मी तुम्हाला करून देत आहे, प्रत्येकाची ओळख करून देत नाही आहे. आणि हे देवाचं दर्शन आणि दार अडवणीच्या वेळीचे काही फोटो आहेत. आणि जेवण भरवताना पण खूप मजा झाली होती त्यावेळीचे पण हे काय फोटो आहेत. हे देवदर्शनाला जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर नारळ ठेवायला जातात त्यावेळीचे काही फोटो आहेत. तर हे जे दिसतंय ते माझ्या वडिलांनी अर्ध आणि सासऱ्याने अर्ध असं लग्नामध्ये मंगळसूत्र केलं होतं. ही अंगठी दिसते हातात ही आणि हा जो कंटन दिसतोय तो, आणि कानातलं केलं होतं मला, इतकं सोनं केलं होतं मला. कोरोना असून पण भरपूर सोनं झालं होतं आणि त्यामुळे मी खुश आहे. आणि असा इथं हा अल्बमचा एंड होतो. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.